नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, राज्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्याबाबत. पहा, म्हणजे अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रमाची अंमलबजावणी त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. केव्हा बदलणार आपला अभ्यासक्रम आणि कितवीचा अभ्यासक्रम त्या ठिकाणी बदलणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागचा अत्यंत महत्त्वपूर्ण चौदा जुलै दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. पहा, या जी आरमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया. प्रस्तावना तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी माहीत आहे की आपला जो महाराष्ट्र शासनाचा जो अभ्यासक्रम आहे तो टप्प्याटप्प्याने बदलण्याचं त्या ठिकाणी शासनाने ठरवलेलं आहे. त्यासंबंधी महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय झाला आहे तर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत तयार करण्यात आलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस यातील तरतुदी योग्य त्या बदलासह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. पहा, आता आकृतीबंध काय सांगितला होता तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस प्रमाणे नव्याने तयार झालेला स्तर पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार खालीलप्रमाणे आहे. राज्यामध्ये या स्तराची रचना खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. पहा, पायाभूत स्तर कधी आहे? वय वर्ष तीन ते आठ. पहा, या ठिकाणी बालवाटिका काय आहे तर पहा nursery, L K G, U K G तसेच इयत्ता पहिली आणि दुसरी, म्हणजे इयत वय वर्ष तीन ते आठ वर्षाचे मुले दुसरीपर्यंत. त्यानंतर पूर्वतयारी स्तर वय वर्ष आठ ते अकरा इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी. पूर्व माध्यमिक स्तर वय वर्ष अकरा ते चौदा इयत्ता सहावी, सातवी आणि आठवी. आणि माध्यमिक स्तर वय वर्ष चौदा ते अठरा इयत्ता नववी, दहावी, अकरावी व बारावी. यापुढे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या स्तराऐवजी वरीलप्रमाणे पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात यावेत. पहा, म्हणजेच या ठिकाणी बारावीपर्यंतचा माध्यमिक स्तर त्या ठिकाणी गणला जाणार आहे. आता नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी कशी करणार आहेत तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन दोन हजार चो पंचवीस सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने पुढीलप्रमाणे करण्यात येत आहे. पहा, आता पंचवीस सव्वीसला इयत्ता पहिलीचं, बरोबर, इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम त्या ठिकाणी चेंज झालेला आहे. आता सन दोन हजार सव्वीस सत्तावीसला म्हणजे पुढच्या वर्षी इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी. पहा, दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी या इयत्तेचा अभ्यासक्रम चेंज होणार आहे. आणि सन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये इयत्ता पाचवी, सातवी, नववी आणि अकरावीचा अभ्यासक्रम चेंज होणार आहे. आणि सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसला त्या ठिकाणी आठवी, दहावी आणि बारावीचा अभ्यासक्रम, म्हणजेच या ठिकाणी पुढील तीन वर्षामध्ये त्या ठिकाणी संपूर्ण इयत्तेचा म्हणजेच पहिली ते बारावी इयत्तेचा अभ्यासक्रम त्या ठिकाणी चेंज होत आहे.
पहा, म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट असले तरी सदर कालावधीपूर्वी अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याबाबत विशेष प्रयत्न घेण्यात यावे. राज्य शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून अंगणवाड्यामधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरता नवीन अभ्यासक्रमाबाबत शासन निर्णय महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने संदर्भ क्रमांक बारा येथील दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस अन्वये निर्गमित करण्यात आला आहे. पहा, म्हणजेच या ठिकाणी तीन ते सहा वयोगटातील बालकांकरता देखील नवीन अभ्यासक्रमाचं त्या ठिकाणी अभ्यासक्रम असणार आहे. अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मिती व सेतू अभ्यास महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस व राज्य अभ्यासक्रम आडा आराखड्याच्या आधारे राज्याच्या गरजा लक्षात घेऊन राज्यासाठी अभ्यासक्रम व पाठ्यक्रम तयार करण्यात येत आहे. संबंधित स्तराचे अंतिम पाठ्य साहित्य निर्मितीसाठी बालभारतीस विहित वेळेत उपलब्ध करून देण्यात यावे. नवीन अभ्यासक्रम पहिल्यांदाच लागू होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेतू अभ्यासक्रम संबंधित सर्व इयत्तांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार करावा व तो आवश्यक त्या सर्व वर्षामध्ये वापरण्यात यावा. पहा, म्हणजे सेतू अभ्यासक्रम देखील त्या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. आपण पाहिलं होतं की कोरोना काळामध्ये सेतू अभ्यासक्रम त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिला होता. अशाच पद्धतीचा सेतू अभ्यासक्रम त्या ठिकाणी आता या धोरण लागू करण्याच्या अगोदर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिला जाणार आहे. त्यानंतर पुढचा आहे पाठ्यपुस्तक व पाठ्यसाहित्य. राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीसमधील तरतुदीनुसार राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजे एन सी आर टी नवी दिल्ली यांच्यामार्फत राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने तयार करण्यात आलेली पाठ्यपुस्तके महाराष्ट्र राज्यासाठी आवश्यक असे सर्व बदल करून स्वीकारण्यात यावे. पहा, म्हणजे एन सी आर टीची जी सर्व स्तरावरती त्या ठिकाणी जो अभ्यासक्रम असतो पूर्ण भारतामध्ये त्या स्तरावरती त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याला आवश्यक ते बदल करून स्वीकारण्यात यायचं या ठिकाणी सांगण्यात येत आलेलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत नमूद पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान शिकवणे हे सर्वांगीण, एकात्मिक, आनंददायक आणि रंजक असणे आवश्यक. त्याचबरोबर शिक्षण किंवा तार्किक विचारसरणी वाढवण्यासाठी अभ्यासक्रमाचा मजकूर कमी करणे, अनुभवात्मक शिक्षण इत्यादी बाबींचा अंतर्भाव अभ्यासक्रमामध्ये असणे आवश्यक आहे. तसेच मूल्यमापन, अध्यापन पद्धती, वेळापत्रक, निरीक्षण, संनियंत्रण, शिक्षकांचे प्रशिक्षण इत्यादी सर्वांगीण बाबीमध्ये आवश्यक त्या सुधारणा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत निर्गमित करण्यात याव्यात. पहा, बालभारतीची पाठ्यपुस्तके तयार करण्यासाठी पाठ्यपुस्तक निर्मितीमध्ये वेळोवेळी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संबंधित विभाग प्रमुख, विषय तज्ज्ञ यांचा सहभाग असावा. सदर पाठ्यपुस्तके निश्चित केलेल्या अध्ययन निष्पत्तीची पूर्तता करणारे व अंमलबजावणीसाठी योग्य आहेत किंवा कसे याची पडताळणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी करावी. यानंतर सदर अंतिम पाठ्यपुस्तकांना आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समन्वय समितीची मान्यता घ्यावी.
राज्यस्तरीय समन्वय समितीचे मान्यतेनंतरच पाठ्यपुस्तकाची अंमलबजावणी करता येईल. अंमलबजावणी वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय पाठ्यपुस्तके आवश्यक सर्व माध्यमात उपलब्ध करून देण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्माण निर्मिती व संशोधन अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती पुणे यांची राहील. पुस्तकांना पूरक साहित्य, हस्तपुस्तिका, सेतू वर्ग साहित्य इत्यादी निर्मिती राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत करण्यात यावी. पहा, आता या ठिकाणी सर्व पाठ्यपुस्तक निर्मितीची जबाबदारी ही महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम मंडळ बालभारती पुणे यांच्यावर त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पहा, आता विषय योजना काय आहे? राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार केलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस व राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस यामध्ये सुचवलेल्या विषय योजना अंमल अंमलबजावणी टप्प्यानुसार राबवण्यात यावी. याबाबत अधिक स्पष्टतेसाठी आवश्यकतेनुसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी सविस्तर सूचना निर्गमित कराव्यात. आता मूल्यमापन काय सांगितलं आहे तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण व राज्य अभ्यासक्रम आराखड्यातील तरतुदीनुसार शालेय विद्यार्थ्यांसाठी मूल्यमापन विषयक मार्गदर्शक सूचना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी स्वतंत्ररित्या निर्गमित कराव्यात. यासाठी समग्र प्रगतीचा पत्रकाचा आधार घ्यावा. पहा, म्हणजेच या ठिकाणी जे समग्र प्रगती पत्रक आहे त्याचा आधार घेऊन त्या ठिकाणी मूल्यमापन योजना सांगायची आहे. त्यानंतर शालेय वेळापत्रक तासिकांचं नियोजन देखील त्या ठिकाणी विषयाने निश्चित केलेल्या तासिकांची संख्या, कालावधी राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी करण्यात यावी. सत्र निश्चितीचा कालावधी माननीय संचालक प्राथमिक माध्यमिक यांनी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निश्चित करावा. द्वितीय सत्र अखेर संकलित मूल्यमापन वार्षिक परीक्षा या सत्र अखेरीस घेण्यात याव्यात व त्याचे वेळापत्रक आवश्यकतेनुसार संचालक प्राथमिक माध्यमिक आणि यांनी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निर्गमित करावे. म्हणजे अशा पद्धतीचा हा शासन निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे की आता अभ्यासक्रम त्या ठिकाणी आपला बराचसा इयत्तेचा बदल होणार आहे पुढच्या वर्षापासून. यावर्षी फक्त इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम चेंज झाला, आता पुढच्या वर्षी दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी या वर्गाचा त्या ठिकाणी अभ्यासक्रम चेंज होणार आहे आणि त्याची पुस्तकाची देखील जबाबदारी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ बालभारतीवर देण्यात आलेली आहे. म्हणजेच वेळेत त्या ठिकाणी संपूर्ण हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी आत्ताच महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण जी आर त्या ठिकाणी काढलेला आहे. अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल V P N Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.